उठा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
भारताचे संविधान लिहिताना मला जास्त कष्ट घ्यावे लागले नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वराज्य होतं. या शब्दात शिवचरित्राचा गौरव करणारे विश्वरत्न, बोधिसत्व, युगपुरुष, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त समस्त जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर निलेशभाऊ विश्वकर्मा, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.
ए ढोल ताशाचा नाद घुमला, धगधग त्या हृदयाचा भान सुटला, पोरा पोरींनी उमंग थाटला, सप्त सुरांचा आनंद वाटला, भीम जन्माचा जल्लोष लुटण्या, रक्ता रक्तात निळा रंग पेटला. ए नाद वेगळा नाद वेगळा, भीम जयंतीचा नादच खुळा, नाद वेगळा नाद वेगळा, भीम जयंतीचा नादच खुळा.